उपविभागीय अधिकारी कार्यालय परिसरात अंगावर ज्वलनशील पदार्थ घेत एकाने आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची घटना सोमवार रोजी दुपारच्या सुमारास घडली. किरण भागीनाथ पवार राहणार सावखेड खंडाळा असे आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार किरण भागीनाथ पवार यांच्यावर त्यांच्या गावातील राहणाऱ्या एकाने जुन्या वादाच्या रागातून खोटा गुन्हा दाखल केला, म्हणून हा गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी आपण अनेकदा पोलिसांकडे चकरा मारूनही पोलिसांकडून योग्य ती पावले उचलली गेली नाही. यामुळे आपण हा आत्मदहनाचा प्रयत्न केला असल्याचे त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. मात्र वेळेच उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्या हातातून ज्वलनशील पदार्थाच्या बाटल्या हिसकावून घेत त्यांना ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला. या प्रकरणात पवार यांच्या विरोधात Vaijapur पोलीस ठाण्यात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे.
ते पाच पंचवीस जण आहे, ग्रामपंचायत कार्यालय त्यांचं आहे, सगळं त्यांचं आहे. फक्त तेवढ्यासाठी आमच्यावर अन्याय चालू आहे. आम्ही काय मागू राहिलो न्यायालयाकडे? आम्ही आमची जमीन मोजून हद्दीपणा कायम करून मागू राहिलो. त्याच्यात ते अडथळा. आम्ही कायदेशीर लढू राहिलो. कायदेशीर लढायला लागलं तर या असे उपद्व्याप करू राहिले आमच्यावर. कधी म्हणते अॅट्रॉसिटी दाखल करू, कधी म्हणते तीनशे चोपन्न दाखल करू. आणि शिरूर पोलीस स्टेशन त्याने सांगितलं कोणी नोंद करून घेतो. मी दिलेल्या मी दिलेल्या तक्रार जर कुठलीच कारवाई होत नाही. काय होत नाही कारवाई माझ्या अर्जावर? सतरा छप्पन अर्ज आहे माझ्यावाले, आज बी पेंडिंग आहे. एकोणीस सात दोन हजार तेवीसला मी अर्ज दिला होता, माझ्या वडिलांना मारहाण झाली, माझे वडील वारले म्हणून. त्या संदर्भात माझे माझं स्टेटमेंट न घेता गावातल्या लोकांनी स्टेटमेंट घेतले पहिले. अर्जात काही त्रुटी राहत नाही, अर्ज व्हेरीफाय करता येत नाही. शॉक दिला त्यांना, बाजूला वायर बसवला, व्हिडिओ शूटिंग दिले, तक्रार अर्ज दिले, शिरूर पोलीस स्टेशनला गेलो, याच्यात काही करता येत नाही. महावितरणला जाय, महावितरण गेलं, तिला अर्ज दिला, महावितरण शांत. संभाजीनगरला गेलो, एस पी साहेब म्हणते आम्ही काय करायचं याच्यात? मग तुम्ही चौकशी तर करा ना, घटनास्थळावर यायचा पत्ता नाही, काही नाही, गुन्हा नोंदवायचं काम नाही, एम एल सी देत नाही आम्हाला तुम्ही. काय एम एल सी देत नाही आम्हाला तुम्ही?
आता काय मागणी आहे तुमची?
गुन्हा नोंद झाला पाहिजे. तो जर पुन्हा जर असे जर खोटे गुन्हा नोंद करीत असेल तर माझ्या मुलाची शाळा आहे, माझा भाऊ एमपीएससी करतो साहेब, हा त्याचं काय करायचं आम्ही?
हम्म.
त्याला काय पुढं काय सर्टिफिकेटसाठी अडचण येऊ राहील ना पुढं पोलीस स्टेशन करीनच नाही ना.
इथं येऊन नाही होत ना, तिकडं होतं ते पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल.
आम्ही डीवायएसपी ऑफिसला आलो, आमचे मोबाईल हिसकून घ्यायचा, पारदर्शक राहण्यासाठी सीसीटीव्ही. मी मोबाईल कॅमेरा ऑन करून कार्यालयात आलो तर माझा मोबाईल हिसकून घेतला, व्हिडिओ शूटिंग डिलीट करून टाकली माझीवाली. आम्ही काय विचारलो त्या दिवशी, आमची समरी कधी दाखल होणार आहे? फक्त तपासाचा अहवाल दाखल करा, एक वर्ष झालं माझा तयार होऊन, हा गुन्हा दाखल होऊन एक वर्ष झालं माझा, माझी समरी दाखल आहे. शिरूर पोलीस स्टेशन गेलं, शिरूर पोलीस स्टेशन नंतर Vaijapur जाय, Vaijapur ला गेलं का औरंगाबाद जाय, जायचं कुठे कुठे आम्ही?
बाटली घ्यायची का?
काढ फोन.
नाही, अन्याय नाही करायचा माझ्यावर.
अन्याय नाही करू राहिलो. ती बाटली द्या.
बाटली राहू द्या ना, मरू द्या ना आम्हाला. असं तर मारणारच आहे आम्ही, आम्ही असं तर मारणारच आहे.
बाटली द्या.
हा अन्याय करायचा नाही, मरू द्या ना आम्हाला.
दे ते बाटली.
हा बाटल्या काऊन हिसकू राहिले तुम्ही?
सोड.
याच्या पहिले कारवाई नाही करता आली तुम्हाला?
बस. दे ते बाटली फेकून दे.
जे खरे आरोपी त्यांच्यावर कारवाई करायला सोडून द्या त्यांना. ज्याला गरज आहे न्यायाची त्याला न्यायाच्या अपेक्षा अपेक्षा इथपर्यंत यावं लागलं. आज इथपर्यंत आला तर बाटल्या हिसकून घेऊन राहिले. मरू द्या ना आम्हाला.